नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे सध्या जी अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांकरिता जी अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस ही पदभरतीची जाहिरात येणे सुरू झालेली आहे. तर या जाहिरात कुठे पाहायच्या ते सांगेल तुम्हाला आणि आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहे याची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, ही पदभरती तुम्ही अप्लाय करायच्या पहिले एवढं लक्षात ठेवा की तुम्ही जिथले रहिवासी आहे तिथंच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही जिथले आहात, फॉर एक्झाम्पल की मी जर पण नागपूरमध्ये आहे, नागपूरमध्ये आता वेगवेगळे विभाग येतात, जसे की दक्षिण येतो, त्याच्यानंतर न उत्तर दक्षिण येतं, वेगवेगळे पार्ट येतात, चार ते चार प्रकार येतात. तर तिथं जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी जाहिरात येणार आहे आणि तुम्ही जिथले रहिवासी आहात तिथेच तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. आता याची जाहिरात तुम्हाला बघायला भेटते प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसच्या याच्यावरती. तर तुम्ही काय करला की नाशिक, आता मी नाशिकचे दाखवेल, त्याच्यानंतर दुसरं काय करेल की लातूर, ओके कलेक्टर एवढं सर्च करायचं आहे तुम्ही आणि ही तुम्हाला वेबसाईट भेटेल W W W dot Latur dot G O dot in याच्यावरती तुम्हाला भेटेल. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, आता इथं तर नाशिकची पहिले दाखवेल तुम्हाला मी, आता कोणकोणत्या जाहिराती आल्या ते सांगेल मी. तर इथं जर बघितलं तुम्ही तर नोटिसेसमध्ये रिक्रुटमेंटमध्ये गेलं, इथे गेल्यानंतर ना ही झाली वेटिंग लिस्ट आहे ही तलाठी पदांकरता आणि ही आहे अंगणवाडी सेविकाची पदभरती. ओके, तर ही पदभरती जर बघितली तुम्ही तर ही टोटल पदं तुम्ही बघू शकता याच्यासाठी आहेत टोटल अकरा पदांकरिता पदभरती आहे. लातूरसाठी जर बघितलं, परत मी काय करेल की नोटिसेसमध्ये चेक करायला लागेल तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असेल. इथे गेल्यानंतर ओके वेब मी डाउनलोड केलेलं आहे ते दाखवतो. ओके, हे लातूरसाठीचे आहे. तर इथं जर पाहिलं तुम्ही तर ही पदभरती टोटल जर बघितलं तर प्रत्येक याच्यानुसार आहे. तर टोटल पदभरती एवढ्या पदांकरिता इथं प्रत्येक जिल्ह्यात अंगणवाडी केंद्र गंगापूरसाठी सहा पदं, त्याच्यानंतर वासनगाव चार पदं, तर अशी ही पदभरती असणार आहे लातूरसाठीची. ओके, ही लातूरसाठीची पदभरती आहे. ही जाहिरात तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी काय केलं की टाकून दिलेलं आहे, तुम्हाला इथं भरता येणार आहे ते. ओके, त्याच्यानंतर लातूरचं झालेलं आहे. त्याच्यानंतर ना बघूयात, मी पुढे सगळ्यात एक एक करून तुम्हाला जाहिरात दाखवतो मी. ही आहे नाशिकची, जी की आत्ताच दाखवलेली आहे. नाशिकबद्दल बोललो आपण. ही दुसरी पाहूयात, ही आहे अमरावतीची. आता इथे अमरावती बघा तर की ही शहर पूर्वसाठीची जाहिरात आहे, शहर पूर्वसाठी जाहिरात आहे. आणि इथं जर बघितला तर टोटल पदभरती तुम्हाला दाखवतो मी.
टोटल पंधरा पदं आहेत पूर्वसाठीचे. ओके, हे फॉर्म आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊयात. ही आहे पश्चिमसाठीची आहे, अमरावती पश्चिमसाठी. ओके, तर पश्चिमसाठी किती जागा आहेत ते बघूयात आपण. हे अठरा जागा आहेत. त्याच्यानंतर ना ही दक्षिण, अमरावती दक्षिणसाठीची आहे. दक्षिणसाठी सतरा जागा आहेत टोटल. त्याच्यानंतर ना हे तर लातूरची होती, ही बघूयात. ही आहे अंगणवाडी मदतनीस पदांकरिता, ही सांगलीसाठीची आहे. मानधन बघा यांना मदतनीससाठी आहे सात हजार पाचशे मदतनीस असणार आहे. बघा, मदतनीस पदाकरिता सात हजार पाचशे एवढं मानधन असणार आहे. आणि या जागा ज्या आहेत टोटल वरती असतील, हे हे होतं. ओके, अंगणवाडी क्रमांक होता ह्या. यांनी बहुतेक इथं दिलेले नाहीत की किती जागा आहे, ते हरकत नाहीये. ही आहे अचलपूर अमरावती उत्तरसाठी. तर इथं जर बघितलं हरकत नाहीये, जागा दिलेल्या नाहीत किती आहेत त्या, पण कोणकोणत्या आलेल्या आहेत ते तर तुम्हाला समजलेलं आहे. जसे जसे येतील तसे तसं मी काय केलं की तुम्हाला याची माहिती दे. ओके, इथे दिलेली आहे शेवटी. इथं रिक्त पद दिलेले आहेत बघा, इथं तेरा दोन नऊ दोन एक एक असे दिलेले आहेत ही पदं. तर याच्यानुसार आतापर्यंत एवढ्या जाहिराती आलेल्या आहेत. बाकीची जाहिरात जसे जसे येतील तसं तसं तुम्हाला मी काय करेल की त्याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.